solapur हद्दीत कुर्डुवाडी रेल्वे स्थानकापासून solapurच्या दिशेला सुमारे 700 मीटर अंतरावरील सिग्नल पॉईंटजवळ रेल्वे रुळावर मोठा दगड ठेवून अज्ञाताने घातपात करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्या दरम्यान चाललेल्या गाडीच्या चालकाच्या लोको पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना बुधवारी तारीख 4 रोजी रात्री 8:15च्या सुमारास घडली आहे. ऑक्सिजन व औषध पुरवठा करणाऱ्या कंपनीमध्ये पैसे गुंतवणुकीचा बहाणा करून दोन तरुणांची 46 लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार घडलाय. इस्माईल राज अहमद शेख वय 38, मुस्लिम पातशाह पेठ व हैदर अली अब्दुल कुद्दूस शेख वय 38 राहणार बेगमपेठ अशी फसवणूक झालेल्यांची नावे आहेत. इस्माईल शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार इस्माईल सत्तार कुरेशी राहणार मुस्लिम पातशाह पेठ याच्यावर जेल रोड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. पैसे गुंतविल्यास नफ्यातील रक्कम 50% रक्कम व घेतलेले पैसेही 2 महिन्यात देतो असे म्हणत इस्माईल कुरेशी याने फसवणूक केली. solapurच्या बेशिस्त वाहन चालकांवर आता मोठ्या कारवाया होणार आहेत. अल्पवयीन विद्यार्थी वाहन चालवतात. विद्यार्थ्यांना शाळेत सोडायला येताना पालक वाहतूक नियम पाळत नाहीत. शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये स्कूल बस, रिक्षा क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी असतात. त्या वाहनांकडे कागदपत्रे, विद्यार्थी वाहतुकीचा परवाना देखील नसतो. या पार्श्वभूमीवर आता वाहतूक पोलीस दररोज सकाळी 6 ते 9 या वेळेत शहरातील सर्वच शाळा महाविद्यालयांबाहेर गस्त घालणार आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर solapur शहरातील टिळक चौक ते कौंतम चौक आणि माणिक चौक ते मंगळवार पेठ चौकी या रस्त्यावर ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर ते दोन्ही मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. या मार्गावरील वाहनांसाठी बाळीवेस, BSNL office, Mangalwar Peth police चौकी, कुंभारवेस, टिळक चौक, जुनी कसबा पोलीस चौकी, माणिक चौक असा पर्यायी मार्ग उपलब्ध असणार आहे. शुक्रवारी तारीख 6 रोजी सकाळी 8 ते 12 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत हा बदल असणार आहे. solapurात पहिल्यांदाच ब्रॉन्कोस्कोप सर्जरी झाली आहे. एका 67 वर्षीय महिलेच्या पोटात पित्ताशयात व पित्ताशयाच्या नळीमध्येही खडे असल्याचे निदान झाले. मोठा छेद घेऊन शस्त्रक्रिया करणे आवश्यक होते, परंतु त्यामुळे शस्त्रक्रियेची गुंतागुंत वाढून रुग्णास त्रास होण्याचा धोका होता. ही गुंतागुंत टाळून अत्याधुनिक सुविधेचा वापर करून श्वासनलिकेत वापरण्याची दुर्बीण ब्रॉन्कोस्कोप वापरून मोठा छेद न घेता तो खडा काढला. अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी ही शस्त्रक्रिया केली आहे. विजापूर रोडवरील सुशील नगर येथील राहत्या घराजवळ कुटुंबियांना मारहाण केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही मारहाण 3 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास झाली. घरासमोर लावण्यात आलेल्या मोटरसायकलवर दगड मारून नुकसान केले. याबाबत विचारणा केली असता फिर्यादी कृष्णा चंद्रकांत सगरे वय 45 राहणार सुशील नगर यांना मारहाण करण्यात आली आहे.
माविया ठिणगी. solapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 11 पैकी 6 जागांवर काँग्रेसचा दावा. शरद पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. solapur जिल्ह्यात जागा वाटपावरून mahavikas aghadi त ठिणगी पडण्याची शक्यता आहे, कारण solapur काँग्रेसकडून solapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 11 पैकी 6 जागांवर दावा करण्यात आला आहे. उद्धव ठाकरेंना मी बोललो होतो, 2 तासात आमदारांना परत आणतो, पण त्यांनी ऐकलं नाही. रामदास कदम. सदानंद कदम आणि रामदास कदम यांच्यातला वाद आता राजकीय मैदानात आला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात भाऊबंदकीची लढाई. योगेश कदमांविरुद्ध चुलत भाऊ रिंगणात उतरणार. रामदास कदम भाजपाबाबत नरमले. मालेगावात चड्डी बनियन गँगचा धुमाकूळ. एकामागे एक 6 दुकाने फोडली. शहरात खळबळ. मालेगावमध्ये चड्डी बनियन गँग सक्रिय झाली असून मनमाड चौफुलीवर तब्बल 6 दुकाने फोडून लाखोंचा ऐवज या गँगने लंपास केला आहे. महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत एक नंबर असल्याचा devendra fadnavisांचा दावा बोगस. त्यांनी गुजरातला महाराष्ट्रापुढे नेले. काँग्रेसचा नेता कडाडला. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र गुजरातच्या पुढे असल्याचे म्हटले आहे. यावरून काँग्रेस नेत्याने devendra fadnavisांवर निशाणा साधला.